नमस्कार, मी वैष्णवी राऊत. साम टीव्हीच्या या बातमीपत्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आषाढीचे वेध संपूर्ण राज्याला लागलेत आणि त्याच संदर्भातली पहिली बातमी आहे. विदर्भाची पंढरीनाथ समजल्या जाणाऱ्या श्री संत गजानन महाराजांची पालखीचा आज अकोला जिल्ह्यातून वाशिमकडे ती रवाना झाली आहे. याच श्रींच्या पालखीचं पातूर घाटातील विहंगम दृश्य आपण सामच्या स्क्रीनवरती पाहतोय. अगदी एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही सामच्या स्क्रीनवरती पाहताय. खास तुम्हा प्रेक्षकांसाठीच ही दृश्य आम्ही घेऊन आलोय. काल पातूर शहरात श्रींची पालखी दाखल झाली होती. कालच्या मुक्कामानंतर आज पहाटेच पालखी पंढरपूरच्या दिशेने रवाना झाली आहे. अकोला जिल्ह्यात 2 ते 7 जूनपर्यंत असा पालखीचा माऊलीचा गजर ऐकायला मिळणार होता. भाविकांमध्ये माऊलीच्या दर्शनाची ओढ सुद्धा लागलेली आहे आणि या पालखीचं यंदा 56वां वर्ष आहे. 2 जूनला शेगाव इथून पंढरपूरच्या दिशेने ही पालखी रवाना झाली होती. पालखीचा आज पातूर घाटातून वाशिम जिल्ह्यातील मेडशीकडे रवाना ती झालेली आहे आणि ही विलक्षण दृश्य टिपली आहेत ती मोहन पाटील आणि धीरज पाटील यांनी.
भक्तलीन भक्तांपायी, भक्तलीन भक्तांपायी, सुखारागी आलाया हो, सुखारागी आलाया हो, सुखारागी, सुखारागी आलाया हो, सुखारागी आलाया हो, सुखारागी आलाया हो, आनंदाचा पूर, आनंदाचा पूर.
ही दृश्य आपण जी पाहतोय पालखीची ती अगदी विहंगम अशी नेत्रदीपक दृश्य आपण सध्या साम टीव्हीवरती पाहतोय. खास सामच्या प्रेक्षकांसाठीच ही दृश्य टिपण्यात आलेली आहे. एक्सक्लुसिव्ह दृश्य आहे जी सामच्या स्क्रीनवरती तुम्ही पाहताय. शेगावच्या श्री संत गजानन महाराजांची पालखी वाशिममध्ये सध्या आहे आणि तिथूनच जातानाची ही दृश्य.
चालला नामाचा गजर हो, अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, नामाचा गजर, नामाचा गजर. संत भार पंढरीत, संत भार पंढरीत, संत भार पंढरीत, संत भार पंढरीत, कीर्तनाचा गजर होत,
पाऊस इतका प्रचंड झाला की त्यामुळे रस्त्यांना अगदी वॉटर पार्कचं स्वरूप मिळालं. हे तुम्ही कधी पाहिलंय का? पुण्यात असं घडलंय. पुण्यातलं हिंजवडी IT park म्हणजेच वॉटर पार्क झालं. पुण्यात शनिवारी मुसळधार पाऊस झाला. हिंजवडीमध्ये 10 मिनिटांच्या या पावसानं अगदी हाहाकार झाला आणि म्हणून IT पार्कमधल्या भागातल्या रस्त्यांना जणू नदीचं स्वरूप आलं होतं. ही दृश्य सामवरती आपण पाहतोय. हिंजवडी परिसरात मेट्रोची कामं सुरू आहेत आणि त्यामुळे 10 मिनिटांच्या पावसानंही अक्षरशः रस्त्यांना तळ्याचं स्वरूप आलं होतं. याच भागात अगदी कमरे इतकं पाणी साचलं होतं, ज्यातून प्रवासी प्रवास करत होते. तर PMPML चालकाला सुद्धा अगदी बस अर्धी पाण्यात बुडेल अशा पाण्यातून प्रवास करावा लागलाय. अगदी धोकादायक प्रवास बसचा आपण पाहतोय आणि त्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. पुण्यात पावसाचा फटका बसलाय तसाच Sangli त सुद्धा. सांगलीच्या आमणापूरमध्ये मुख्य रस्ता गेल्या 4 दिवसांपासून पाण्याखाली गेलाय. गेल्या 5 महिन्यांपासून सुरू असलेल्या ओढ्याचं काम रखडलेलं आहे. मात्र याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग दुर्लक्ष करत असल्याचं कळतंय आणि म्हणून ही परिस्थिती निर्माण झाली आहे. ग्रामस्थांनी हा आरोप केलेला आहे. शेतकरी, विद्यार्थी, महिलांना पाण्यातून जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय.
येळावी amanapur रस्ता आहे, त्याच्यावर एवढी वाईट परिस्थिती झाली आहे की प्रशासनाचं अजिबात लक्ष नाही. गेली 4-5 महिने झाले रस्त्याचं काम रखडलं आहे, अजिबात चालू नाही आणि शेतकऱ्यांना येण्या जाण्यासाठी भरपूर अडचण होते. कमरे एवढ्या पाण्यातनं जाता येत नाही, एवढं पाणी रस्त्यावर आले आता. आणि पर्यायी मार्ग त्यांनी चालू ठेवला आहे, पण तो एवढा हे आहे की त्यात चालतसुद्धा जाता येत नाही, एवढी वाईट परिस्थिती झाली.
आणि यानंतर बातमी पुणेकरांसाठी आहे, मात्र ती आनंदाची बातमी आहे. पुणे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. होय, जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात धरणं भरायला सुरुवात झाली आहे. मे महिन्यात झालेल्या पावसामुळे धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ होतीये. 4 धरणं मिळून आतापर्यंत 18.70% इतका पाणीसाठा आहे. तर गेल्या वर्षी अगदी आजच्याच तारखेला हा पाणीसाठा होता 14.57%. गेल्या वर्षीपेक्षा 4% वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खडकवासला धरण 41.1% भरलेलं आहे, तर पानशेत धरणात 15.67% पाणीसाठा आहे. टेमघरमध्ये 4.80% पाण्याची वाढ झाली आहे. वरसगावमध्ये 21.80% पाणी वाढलंय.
दरम्यान रत्नागिरीत अतिशय भीषण अपघात झाला होता, त्याची अपडेट जाणून घेऊयात. रत्नागिरीत मुंबई गोवा महामार्गावरती निवळी घाटात अपघात झाला. LPG टँकरनं एका मिनी बसला जोरदार धडक दिली आणि या अपघातामुळे LPG टँकरमधून गॅस गळती सुरू झाली होती. त्यामुळे घराला आग लागली, रिक्षांचंही प्रचंड नुकसान झालंय. अथक प्रयत्नानंतर गॅस गळती रोखण्यात यश आलेलं आहे आणि या अपघातामुळे काही काळ वाहतूक कोंडीही झाली होती. दरम्यान ज्या मिनी बसला या टँकरनं धडक दिली होती ती अगदी खोल दरीत गेली होती. त्यातील प्रवासी जे आहेत 30-40 प्रवासी होते, ते जखमी झाले होते आणि त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हे दृश्य जी पाहतोय आपण एक्सक्लुझिव्ह दृश्य आहे जे सामच्या स्क्रीनवरती सध्या तुम्ही पाहताय. रत्नागिरीमध्ये भीषण अपघात झाला होता. LPG टँकरने बसला धडक दिली होती. जेव्हा LPG gas जेव्हा लीक होतोय तेव्हाची ही दृश्य आपण पाहतोय. अगदी पांढरी धुराची चादर सगळ्या परिसरात पसरल्याची पाहायला मिळत आहे आणि या गॅसनं अतिशय नुकसान सुद्धा झालेलं आहे. एका घरात अचानक आग लागली म्हणून गोठा पूर्ण जळून खाक झालाय, म्हैस सुद्धा जळून गेलेली आहे. तर त्याच घरात रिक्षा उभी होती आणि दुचाकी होती, त्यांनाही आग लागली होती. कोलंबियातून अतिशय मोठी बातमी आहे. कोलंबियामध्ये सध्या निवडणुकीचा प्रचार सुरू आहे आणि या प्रचारादरम्यान अतिशय मोठा हल्ला झालेला आहे. कोलंबियाच्या निवडणुकी प्रचारादरम्यान भर सभेत गोळीबार झालाय.
En Bogotá, en Colombia,
या गोळीबारामध्ये कोलंबियाच्या राष्ट्रपती पदाचे उमेदवार आहेत Miguel Uribe हे जखमी झालेत.
de la discapacidad que tiene. Segundo, salud mental, el principal problema en Bogotá, en Colombia.
त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि प्रकृती अतिशय चिंताजनक असल्याचं कळत आहे. ही दृश्य साम टीव्हीवरती तुम्ही पाहतायत जी तुम्हाला अगदी विचलित करू शकतात. प्रचार सभेदरम्यान ते बोलत होते मिगुएल, मात्र त्याच वेळी अचानक त्यांच्यावरती गोळीबार झाला आणि हा गोळीबार किती भीषण होता हे आपण पाहतोय.
Problema en Bogotá, en Colombia, de la discapacidad que tiene. Segundo, salud mental, el principal problema en Bogotá, en Colombia.
पोलिसांनी आता हल्लेखोराला अटक केली आहे. कोलंबियामध्ये 2026 मध्ये राष्ट्रपती पदाच्या निवडणुका होणार आहेत, त्याआधी ही दृश्य आपण पाहतोय.
Problema en Bogotá, en Colombia, de la discapacidad que tiene. Segundo, salud mental, el principal problema en Bogotá, en Colombia. Problema en Bogotá, en Colombia.
एका आरोपीला पकडायला पोलीस आले आणि त्याने इमारतीवरून उडी मारण्याची धमकी दिली. मजेशीर आहे ना, मात्र असं घडलेलं आहे. शूटर AK-47 म्हणून सोशल मीडियावरती शेखी मिरवणाऱ्या एका गुन्हेगाराला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. पोलीस अटक करण्यासाठी आल्यानंतर तो चांगलाच घाबरला आणि त्यानं थेट इमारतीवरून खाली उडी मारण्याची धमकी दिली आहे. मात्र पोलीस देखील त्यापेक्षाही हुशार, त्यांनी अगदी शिताफीनं त्याला अटक केली आहे.
हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. अभिषेक तोमर उर्फ शूटर AK-47 असं या व्यक्तीचं नाव आहे आणि त्याला अहमदाबाद पोलिसांनी बेड्या ठोकल्या. पार्लेजी बिस्किट पुडा आपल्याकडे किती रुपयाला मिळतो? अगदी 5-10 रुपयांपासून आपल्याला माहिती आहे. मात्र एका बापाला आपल्या मुलीसाठी जेव्हा पार्लेजी घ्यायला जायचं होतं तेव्हा त्याला तो पडलाय 2300 रुपयांना. हो, बरोबर ऐकताय. युद्धाची भीषणता ही घटना दाखवून देते. मन सुन्न करणारी ही बातमी आहे ती गाझापट्टीतली. युद्धामुळे गाझापट्टीतील लोकांवरती उपासमारीची वेळ आली आहे. एका बापाला आपल्या लेकराला साधं 5 रुपयांचं बिस्किट सुद्धा तो देऊ शकत नाही अशी दृश्य समोर आली आहेत. गाझापट्टीतील बाप लेकाचा हा व्हिडिओ पाहून हळहळ व्यक्त केली जाते. गेल्या 1.5 वर्षांपासून इस्रायल आणि हमास यांच्यात युद्ध सुरू आहे आणि या युद्धाचा सर्वात जास्त फटका गाझापट्टीतील नागरिकांना बसतोय. सततच्या संघर्षामुळे गाझापट्टीतील नागरिकांना महागाईची झळ सोसावी लागते. अवघ्या 5 रुपयांच्या पार्लेजी बिस्किटासाठी तब्बल 2300 रुपये मोजावे लागतायत. गाझामधील रहिवासी आहेत मोहम्मद जवाद या व्यक्तीला आपल्या मुलीला तिचं आवडतं बिस्किट आणून देण्यासाठी तब्बल 24 युरो मोजलेत आणि हा भावनिक क्षण दाखवणारा व्हिडिओ सामच्या स्क्रीनवरती आपण पाहतोय. RCB जिंकली आणि त्यानंतर बंगळुरूमध्ये चेंगराचेंगरी झाली होती. त्यातच आता एक अपडेट आली आहे. बंगळुरू चेंगराचेंगरीत मृत्युमुखी पडलेल्या मुलाच्या समाधीवरती वडिलांचा हृदयद्रावक आक्रोश पाहायला मिळालाय. बंगळुरूच्या एम चिन्नस्वामी स्टेडियम बाहेर बुधवारी झालेल्या चेंगराचेंगरीत 11 जणांचा मृत्यू झाला आणि यामध्ये कर्नाटकच्या हसन जिल्ह्यातील 21 वर्षीय भूमिक लक्ष्मण याचाही समावेश. या घटनेनंतर भूमिकचे वडील BT Laxman यांचा मुलाच्या समाधीवरती रडतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. अगदी समाधीवरती लोळून ते आक्रोश करतायत.
ನನ್ನ ಮಗ ಇಲ್ಲೇ ಮಲಗಿದ್ದಾನೆ ನೋಡಿ. ಯಾರ್ಯಾರು ಬ್ಯಾಡ್ ಕಾಮೆಂಟ್ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಯಾರಿಗೂ ಬರಬಾರ್ದು. ಇದೇ ಜಾಗದಲ್ಲಿ ನನ್ನ ಮಗನ್ ಮಲಗಿಸಿದ್ದೀನಿ. ನನ್ನ ಮಗ ಇಲ್ಲೇ ನನ್ನ ಮಗಗೋಸ್ಕರ ಮಾಡಿದಂತ ಇದು. ಇಲ್ಲೇ ಅಲ್ಲ ಹಾಕಿದ್ದೀನಿ. ಈ ತರ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬೇರೆ ಯಾರ ತಂದೆ ತಾಯಿಗೂ ಬರೋದ್ ಬೇಡ. ನನ್ನ ಮಗನಿಲ್ಲೇ ಮಲಗಿಸಿದ್ದೀನಿ. ನನ್ನ ಮಗನ ಜೊತೆನೆ ಮಲಗಿದ್ದೀನಿ. ನನ್ನ ಮಗನ ಜೊತೆನೆ ಮಲಗಿದ್ದೀನಿ. ನನ್ನ ತಂದೆ ತಾಯಿಗೋಸ್ಕರ.
ನನ್ನ ಮಗ ಇಲ್ಲೇ ಮಲಗಿದ್ದಾರೆ ನೋಡಿ.
तुमच्या घरात लहान मुल आहे का आणि त्याला तुम्ही जेलीचं चॉकलेट खायला देताय का? तर पालकांनो आत्ताच सावध व्हा, कारण जेली तुमच्या मुलांच्या मृत्यूला कारणीभूत ठरू शकते. कशी? स्पेशल रिपोर्टमधून अगदी सविस्तरपणे जाणून घेऊयात.
सावधान! मुलांना जेली खायला देताय? पालकांनो, लहान मुलांकडे लक्ष द्या. खारट, मसालेदार, तळलेले आणि प्रक्रिया केलेलं अन्न मुलांना देऊ नका.
आता ह्या ठिकाणी जे आपण बोलताय ते जेली खाण्यात आली आहे, पण खूप कॉमन गोष्टी जशा आहेत की जेम कॅल अशी गोळी येते की जी चोखून खाता येते किंवा शेंगदाण्याची दाणे असो, हे प्रकार जर तोंडात असताना त्याच वेळेला तो धावतो आहे तर सगळ्यात पहिले त्याला श्वास घ्यावा लागतो जोराने आणि नंतरच खोकलल्या जातं. तर ते जे श्वास घ्यावा लागतो त्यावेळेला ती तोंडात असलेली वस्तू त्या सरळ अन्ननलिकेच्या ऐवजी श्वासनलिकेमध्ये जातात.
दरम्यान पालकांच्या निष्काळजीपणामुळे किंवा मुलांच्या चुकीमुळे चिमुरड्यांच्या घशात एखादा खाद्यपदार्थ अडकलाच तर काय कराल पहा. पालकांनो, काय काळजी घ्याल? मुलांचा चेहरा निळा होऊ लागल्यास श्वास गुदमरल्याचं लक्षण. अन्नपदार्थ अडकल्यास मुलांना पोटावर झोपवा.
मुलांच्या पाठीवर तळहाताने थाप द्या. लहान मुलांना जेली किंवा जेली सदृश्य पदार्थ देणं हे पालकांनी नेहमीच टाळायला हवं. बदलत्या जीवनशैलीमुळे लहान मुलांना जंक फूडची सवय लावली जाते, मात्र हीच सवय चिमुरड्याच्या आरोग्याला घातक ठरू शकते. त्यामुळे पालकांनी मुलांना एखादा पदार्थ खायला देताना विशेष काळजी घ्यायला हवी. Bureau report, Saam TV news.